दिनांक 24/9/2024. राठोड क्लास अकॅडमी, ताडोबा रोड, तुकुम, चंद्रपूर. स्पर्धा परीक्षा व फिजिकलची परिपूर्ण तयारी. राठोड क्लासमध्ये एकदा जर ॲडमिशन झालं तर जोपर्यंत रिझल्ट येत नाही तोपर्यंत तुम्ही क्लास ग्राउंड कंटिन्यू करू शकता. आणि राठोड क्लास अकॅडमीमध्ये एकदा जर ॲडमिशन झालेलं असेल तर तशा विद्यार्थ्याला एका वर्षाचा ID card मिळून जातो. एक वर्षापर्यंत तर तुम्ही क्लास ग्राउंड करू शकता. त्याचबरोबर जर रिझल्ट येत नसेल तर पुन्हा समोरच्या वर्षी आपल्याला क्लासमध्ये बिलकुल फ्री क्लास आणि ग्राउंड राहील. तर ॲडमिशनसाठी ज्या विद्यार्थ्याला नाव वगैरे नोंदवायचं असेल तर क्लासवर येऊन ॲडमिशन वगैरे करू शकता. नवीन बॅच जे आहे ते सध्या क्लासमध्ये सुरू आहे. 3 बॅच आहे, सकाळी आहे, दुपारी आहे, सायंकाळी आहे. जसं आपल्याला वेळ मिळत असेल तशा पद्धतीनं तुम्ही ॲडमिशन वगैरे करू शकता. आणि तसेच राठोड क्लासमध्ये लायब्ररी वगैरेची परिपूर्ण सुविधा आहे. जर आपल्याला अभ्यास करायचा असेल तर क्लास आणि लायब्ररी तेथेच एकाच ठिकाणी आपण करू शकतो. ठीक.